हे आत्ताच मी कुळवून घेतलेलं आहे आणि थोड्या वेळाने जळेल पण हे दिवसभरामध्ये, कारण इथं आपण भुईमुगाच्या शेंगा पेरणार आहे. जे शेवट आपण राहिलेलं म्हणलेलं होतं, तर या ठिकाणी भुईमुगाच्या शेंगा आपण पेरणार आहोत. आणि आता जायचं आहे तुळजापूरला, आबाची पण भेट घ्यायची आहे थोडंसं. आबा पण थांबले तिथं आणि पकवाजाचा तास आहे आज पकवाज शिकण्यासाठी. तर मी आता चाललो आहे तुळजापूरला. का आबा
का नाही बसला?
पाटलापाशी बसला होय?
पाटला बसलो.
कस काय?
हो का, गप्पा मारीत बसलो. त्याचं तसलं झालं, याचं असलं झालं.
हां,
हां.
आम्हाला काय काम आहे ते गावातलं काय ना काय चालू असते.
आम्हाला सांगाय काय झाले नेमकं का विषय?
काय सांगावं, भांडणाचं आहे त्याचं सांगावं का तुम्हाला?
लय जोगावर व्हिडिओ बनवला तुम्ही आता आम्हाला सोडून.
पण कुठं चाललाय, कुठं तेवढा व्हिडिओ
नका चला, पण जो केला होता की.
नाही केला की जाऊ खाली ह्याला भातंबरी पाटीला
कुठं आहे हॉटेल ते? व्हेज नॉन व्हेज?
दोन्ही पण आहे.
होय.
Veg non veg.
काय डवार आहे का? कसा आहे
10-12 आहे, 10-12 आहे.
डवार आहे का? तिथं बी आहे का?
हा.
जायचं का बाबा मग तिकडे एकदा?
जाऊ.
10.
काय म्हणतो आबा अजून?
का नाही बघा, निवांत आहे.
त्या दिवशी जेवण चांगलं होतं का नाही त्या ह्याच्यातलं?
जेवण लय भारी होतं, पण ही टेन्शनमुळे तुम्ही जेवलो ना.
मी जेवलो ना आता, जाऊ दे, त्याचा काय विषय सोडून द्या ते काय,
आपणाला फुकट पैसे गेले, फुकट.
जाऊ दे आता. पण जेवण तर तुमचं झालं की व्यवस्थित.
हे लय बेस्ट झालं.
आता काय चालणारच टेन्शन मध्ये काय.
आणि हे आपल्यात कुठं बी गेलो पण हे जेवण लय चांगलं.
हा का नाही पाटील?
हे
सुमाईवर गेलतो. सुमाई
स्वच्छता का?
कुठं आलं ते?
ते बावी पाटीलचं ते हॉटेल सुमाई, एक नंबर जेवण लय आणि स्वच्छता भारी सगळं का ना आबा?
हा.
हे लय भारी, लय भारी.
हा एक नंबर सगळं का नाही?
आणि माणसं बी तशी निर्मळ सगळं.
का नाही आवडलं जेवण आबाला बी आवडलं. मग अजून काय म्हणतो आबा?
काय नाही, निवांत आहे बघा.
आता जरा पकवा शिकायला आलोय,
बर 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 बर, चांगली गोष्ट आहे.
मग तेवढा पकवाज तास आहे आता, तेवढं जाऊन येतो तिकडं.
हा,
बरं तर आहे की तुमचं?
हे लय चांगलं आहे,
सांगा आपल्या सगळ्याला बरं आहे म्हणून.
चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
<laughs>
आबाचे फॅन भेटले होते.
आबाचे फॅन हॉटेलवाले
आबाचे फॅन भेटले होते रस्त्यावर आम्हाला लातूर रोडला.
नव हॉटेलवर गेल्या गेल्या आबाला ओळखलं तरी आबाला म्हणले आबा या या.
हम्म.
म्हणलं आबाला ओळखत का तर आबाला काय महाराष्ट्र सगळा ओळखत आहे म्हणा लागले. तेवढे आबाचे फॅन जिथं जाईल तिथं आबाचे व्हिडिओ आबाचे काय.
नाही, ते पण एक दिवशी म्हणले की काय म्हणले, सारखं मटणच खायला जाता म्हणले.
हा
<laughs>
परवा फॅन गाठ पडले होते, लातूरकडल्या साईडचे होते.
होय की मग. काय आता आबाला आवडतंय मटण, त्याला काय होय आबा.
हा.
मग येऊ का आबा, मी जाऊन जरा पकवास हे करून येतो.
होय. बर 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 बर.
चहा बी घ्या, चहा वगैरे.
चहा होय घ्यायचं का आबा?
घेऊ.
मग आबा डिकाशी मग घेऊ पण लवकर येत असलं तर घेऊ.
तिकडे जाऊ मग, लवकर येण्यापेक्षा मग तिथं समोर होत.
होय तसं करायचं का? बस राहू दे नाही तर
जाऊ की काय 2 मिनिटं जाऊ.
का आल्यावर घेऊ का
आल्यावर घेऊ. तर
अहो, आमचं पाहुणचार करणं कर्तव्य आहे.
नाही नाही कर्तव्य आहे पण ते तर ते
आलेल्या पाहुण्याला तुम्ही मटणं खात जाऊ, आम्ही कमी कमी चहा तर पाजू ना.
आता तुम्ही खात नाही त्याला काय करायचं आबा? होय आबा, त्यांनी खातच नाहीत तर आपण काय करायचं?
आम्ही चहा पाजू फक्त.
जाऊन येतो.
घेऊ कशा?
बरं चला घेऊ आबा, चला आबा चहा घेऊ. आबा काय वाचाला?
हम्म. तुम्हाला त्या ह्याचा फोन द्यावा म्हणलं होतं तर देगासारखाचा.
ह्यांच्याकडे असेल की पाटलाकडं आहे की त्यांच्याकडं?
हा हा, त्यांच्याकडे.
घ्या या का चहा डिकाशीन.
हा
काय होय
ब्लॅक टी.
ह्याच्यात काय टाकले?
पुदिना. पुदिना.
पुदिना चहा आबा. ह्यांचं हॉटेल आहे पाटलाचं.
हा
काय हॉटेलचं नाव? Gurunath, Raghunath tea house, Deepak Chowk, Tuljapur.
Raghunath tea house.
आबा काय आता तुम्ही पण पकवाज बघा शिक, मी बस बसा नसते येऊन तिथं, तिथं बसण्यापेक्षा तिथं बसू आपण.
हा हा, बसतो की बसतो की.
हा
मग चालतंय चालतंय.
तर ह्यांच्या हॉटेलवर आता आपण लेमन टी घेतली. लेमन टी, डिकाशन, कोरा चहा का नाही आबा?
हा.
तुमचा शब्द कोणचा? कोरा चहा.
पोराच्या.
डिकाशन म्हणायचं नाही काय नाही, कोरा चहा म्हणायचं.
हाय. तेवढं कोण अवघड शिरतो, अवघड शिरायचं नाही दोबड ना.
हा आणि एकदम मस्त होता का नाही पण पुदिना टाकून मस्त एकदम टेस्ट होती.
ए लय भारी. चांगला केला पण.
आणि हे आहेत आमचे गुरुनाथ मस्के मित्र. तर ह्यांचं हॉटेल आहे हे तुळजापूरमध्ये दीपक चौकात. आणि ह्या ठिकाणी एकदम उत्कृष्ट प्रकारे चहा आणि एवढंच भेटते, फक्त चहा दूध आणि म्हणजे पिण्याचं एवढंच फक्त, बाकी काही नाही.
चहा, कॉफी, बूस्ट.
पण हेच एकदम प्रसिद्ध आहे, इथं गर्दी भरपूर असते आणि क्वालिटी जे म्हणायला गेलं तर एकदम जबरदस्त. आणि ह्यांचं पण चॅनल आहे, चॅनलचं नाव सांगा बरं.
Gurunath Maske
Gurunath Maske blog Tuljapur.
blog.
तुम्ही तुळजापूर ब्लॉग बदललं का नाव?
बदलले आता, आता बदलले, गुरुनाथ मस्के केले आता.
हां तेच म्हणलं, आधी तुळजापूर ब्लॉग नाव होतं ना आधी, आता गुरुनाथ मस्के ब्लॉग्स.
हा, पहिलं तुळजापूर होतं. हा.
तर हे चॅनल पण आहे यांचं आणि मी चालू करून दिले चॅनल.
हो, अण्णासाहेब कोळेकर यांनीच मला पण चालू करून दिलेलं आहे.
हां आणि ते पण चांगलं चालवलं आहे चॅनल त्यांचं. तुम्ही पण विजिट करू शकता त्यांच्या चॅनलला, गुरुनाथ मस्के ब्लॉग्सला.
तर आबा जाऊ मग आता पकवाज.
हा हा बघू की कसं वाजविताव का करताव ते.
हा चला मग जाऊ.
पुन्हा भेट द्या आपण.
नक्की नक्की नक्की.
हा देता देता.
बाबा दूध घेतलं होय?
दूध घेतलं.
हा चला मग आता सोडतो गावात तुम्हाला.
हा आहे आमचं दुधाचं लय अवघड हो.
कसं काय
मग घरी 10-15 लिटर निघतंय पण ते चालत नाही.
गाईचं म्हणून घ्यायचं या?
हा हा
बरं आहे, म्हशीचं घेता म्हणा की.
मग इस्तरीचे कपडे आहे की घेतो.
घ्या घ्या. आबाचे बी इस्त्रीचे कपडे आहेत म्हणा की. आबा आलो घरापाशी डायरेक्ट सोडाल तुम्हाला.
हा हा बरं झालं ते.
इकडं आबाचं घर आहे बघा. हा पकवा शिकन का मग मी?
हा शिकला त्याचं काय असतंय, ठेका आला की ते आलंच ना.
हा हा होय की मग.
एक दोन बोल आलं बाजारला बसना तो वाजवायला आपणाला काय आपण खोटं हे आहो का.
हां तेवढंच पाहिजे आपल्याला.
हा
चालतंय मग, जावा मग, जातो मी बी.
होय होय.
हा जावा.
हं.